बिहार निवडणुकीत भाजप नंबर 1चा पक्ष ठरला असला तरी सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला स्पष्ट झाला नाही. मुख्यमंत्रीपद नितीश कुमार यांच्याकडेच राहणार आहे. एनडीएच्या बैठकीत यावर सहमती झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. भाजपाने 89 आणि जेडीयूने 85 जागा जिंकल्या. भाजपच्या जागा अधिक असल्याने मुख्यमंत्री पदावर दावा केला जाणार का असा प्रश्न उपस्थित झाला होता. मात्र दोन्ही पक्षांमध्ये ठरलेल्या फॉर्म्युलानुसार मुख्यमंत्रीपद नितीश कुमार यांच्याकडेच राहील. नव्या मंत्रिमंडळात जेडीयूला 13 मंत्री, भाजपला देखील 13 मंत्री, तर लोजपा, हम आणि RLM ला मिळून 5 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. राज्यात एकूण 36 मंत्री असू शकतात. त्यापैकी काही जागा पुढील विस्तारासाठी रिक्त ठेवण्याचा पर्यायही चर्चेत आहे. भाजपकडून 2 उपमुख्यमंत्री असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील घडामोडींच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय विशेष लक्षवेधी ठरतो. महाराष्ट्रात भाजपापेक्षा कमी जागा मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडून मुख्यमंत्रीपद बदलण्यात आले होते. मात्र बिहारमध्ये कमी जागा असूनही नितीश कुमार यांच्याकडे मुख्यमंत्रीपद कायम राहणार आहे. नितीश कुमार यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद देणं एनडीएची रणनीती की राजकीय संतुलन? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.